नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Walur प्रतिनिधी सोहेल तांबोली. सेलू तालुक्यातील वालूर येथे बुधवार रोजी दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास चोरट्यांच्या हल्ल्यामध्ये वालूर येथील 23 वर्षीय तरुण युवक जागीच ठार झाला असून वालूरपासून जवळच असलेल्या बोरी रोडवर 3 किलोमीटर अंतरावर श्रीकृष्ण मंदिर आहे. या ठिकाणी रात्री 1 वाजेच्या सुमारास चोरट्यांनी दरोडा टाकला. यामध्ये वच्छलाबाई सोनवणे यांच्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने 30,500 रुपये किमतीचे चोरट्याने जबरदस्तीने मारहाण करत लंपास केले. त्यानंतर या ठिकाणावरून काही अंतरावरच असलेल्या शेतामध्ये आखाड्यावर शेतकऱ्यांनी चोरट्यांनी पुन्हा चोरी करण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान दुसऱ्या आखाड्यावर झोपत असलेल्या संतोष आसाराम सोनवणे, वय 23 वर्ष, या युवकाला रॉड आणि गजाने जोराचे वार करून मानेवर आणि डोक्यावर मारून त्याचा जागीच खून करण्यात आला. या घटनेने वालूरसह परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या हल्ल्यात मरण पावलेला युवक हा अविवाहित होता. तसेच आई, वडील, एक भाऊ आणि बहीण असा परिवार आहे. तर दुसऱ्या हल्ल्यात कृष्ण मंदिरात असलेल्या वृद्ध दत्तात्रय भोकरे आणि सरुबाई भोकरे यांनाही दरोडेखोरांनी मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी मयत तरुणाचे वडील आसाराम रानबा सोनवणे यांनी सेलू पोलिसात अज्ञात 3 ते 4 चोरट्यांविरोधात गज आणि रॉडने जबर वार करून शेतातील आखाड्यावर झोपलेल्या संतोषचा खून केला अशी फिर्याद दिली. ही घटना बुधवारीच्या रात्री 1 वाजेच्या सुमारास घडली आणि रात्रीच वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर घटनास्थळाकडे लोकांची एकच गर्दी झाली. या थरारक घटनेने लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी पोलिसांपुढे आता प्रश्न निर्माण झाला आहे. यावेळी घटनास्थळी परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, जिंतूरचे उपविभागीय पोलीस अधीक्षक बेनिवाल, सेलूचे उपविभागीय पोलीस अधीक्षक दीपक कुमार वाघमारे तसेच स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांनी घटनास्थळ भेट घेतली आहे. या घटनेचा तपास सेलूचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे हे करीत आहे, तर वालूरचे बीट जमादार गुलाब राठोड हे उपस्थित होते. पोलिसांकडून या घटनेतील दरोडेखोर आरोपींना शोधण्यास कसून प्रयत्न होत आहे. मात्र वालूर परिसरात शेतात वास्तव्यास असलेल्या लोकांमध्ये कमालीचे घबराहटीचे वातावरण दिसून येत आहे. तर मयत संतोष आसाराम सोनवणे यांची उच्चस्तरीय तपासणी करून आज सकाळी 11 वाजता वालूर येथील माळी गल्लीतील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अचानक घडलेल्या या दुःखद घटनेने सोनवणे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद.